देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी एक अत्यावश्यक अट, कोणत्या अटीवर देवाची कृपा आपल्याला उपलब्ध आहे किंवा होऊ शकते, हा आजचा आपला विषय आहे. आणि कृपा या संदेश मालिकेतला आजचा हा सहावा भाग आहे. आणि आता आतापर्यंत आपण पाहिलं की कृपा ही देवाची एक मोफत देणगी आहे. हे देवाचा स्वभाव आहे. तो कृपाळू व कनवाळू देव आहे. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते आपल्याला देणं. कृपा ही जे कृपेच्या लायक नाही त्यांना देखील उपलब्ध आहे. कृपा ही विनामूल्य आहे, ती आपण विकत घेऊ शकत नाही, त्याची कोणती किंमत लावू शकत नाही. कृपा आपण काही कर्म किंवा धर्म करून कमवू शकत नाही, हे देखील आपण पाहिलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण पाहिली ती ही की ज्यांना कृपेची गरज आहे त्यांनाच नव्हे तर जे जे कृपेच्या लायक नाहीत त्यांना देखील ही देवाची कृपा उपलब्ध आहे. कृपा म्हणजे एक देवाने विशिष्ट रीतीने त्याच्या लोकांकडे पाहणे आणि त्यांच्यावर त्यांच्यासाठी काहीतरी करणे. जरीही आपल्यामध्ये उणीवा असल्या, पाप असले तरीही परमेश्वर त्याच्या पलीकडे पाहून आपली क्षमा करतो आणि आपल्यावर कृपा करतो आणि मग त्याची जी योजना आपल्या जीवनाबद्दल ती सिद्धीस नेत असतो. कृपेबद्दल आणखी एक आपण हे पाहिलं की कृपा आणि कर्म याच्यातला फरक, की कृपा ही विनामूल्य आहे, काही करून मिळत नाही, ही देवाची मर्जीने मिळते. परंतु कर्म ह्याच्या उलट आहे की देवापासून काहीतरी मिळवण्यासाठी जे काय आपण करतो त्याला म्हणतात कर्म. आणि कृपा आणि कर्म याच्यातला फरक आपण पाहिला. तसंच कृपा आणि न्याय याच्यातला देखील फरक पाहिला. आणि हा फरक योहानकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि सतरा वचनात आपल्याला आढळतो. योहान एक सतरामध्ये असं लिहिलेलं आहे, कारण नियमशास्त्र मोशेच्या द्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले. योहान एक सतरा. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगात आला त्यावेळेस नियमशास्त्राचा काळ संपला आणि कृपेचा काळ सुरू झाला. नियमशास्त्र तोपर्यंत दिलेलं होतं. नियमशास्त्र फक्त इस्रायल राष्ट्राला दिलेलं होतं, सर्व जगाला, विदेशांना नाही. आणि नियमशास्त्र हे कोणी पाळू शकत नव्हतं, म्हणून देवाने वेगवेगळे अर्पणं दिले होते की ते अर्पणं केल्यानंतर पापं झाकले जातील आणि देव त्याच्या लोकांशी कनेक्ट राहू शकेल आणि त्यांना आशीर्वाद देऊ शकेल. आता नियमशास्त्रामध्ये कर्माची मागणी होती, आज्ञापालन आवश्यक होतं.
आणि संपूर्ण नियमशास्त्र पाळणं आवश्यक होतं. एक जरी नियम मोडला तरी सर्व नियमशास्त्र मोडलं असं होतं आणि म्हणून ते कोणी पाळणं शक्य नव्हतं. म्हणूनच देवाने वेगवेगळे अर्पण हे द्यायला सांगितलेले होते. परंतु ह्या उलट ख्रिस्त कृपा आपल्याला ऑफर करतो की जे आपण कमवू शकत नाही, काही करून मिळवू शकत नाही, ते आपल्याला विश्वासाने उपलब्ध होतं. आणि मग आपण हे देखील पाहिलं की कृपा आणि न्याय याच्यातला काय फरक आहे, की न्याय, देवाचा न्याय हा यथायोग्य, अचूक आणि कठोरपणे असा असतो. त्याच्यामध्ये देवाचा न्यायामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो, कोणत्याही प्रकारची तडजोड किंवा कॉम्प्रोमाइज नसते. आणि ह्या उलट कृपा आहे की कृपा ही विनामूल्य आहे, विना अट विना शर्त विश्वास ठेवणाऱ्याला उपलब्ध आहे. आणि मागच्या संदेशात आपण हे देखील पाहिलं की देवाची कृपा ही ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्या द्वारे किंवा ख्रिस्ताच्या मरणाच्या द्वारेच आपल्याला उपलब्ध आहे. दुसऱ्या कोणत्याही मार्गाने, कोणत्याही रीतीने आपल्याला देवाची कृपा ही प्राप्त होऊ शकत नाही. त्या वधस्तंभावर देव यथायोग्य न्याय करणाराही ठरला आणि कृपा करणाराही ठरला. त्याने पापाचा न्याय केला, पापाबद्दल शिक्षा दिली, परंतु मानवजातीला आपल्याला नाही तर आपला प्रतिनिधी म्हणून आलेला त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला ती शिक्षा दिली. आपल्या ऐवजी त्याने आपलं स्थान घेतलं, आपली शिक्षा त्याने भोगली आणि त्याने जे स्वतःचं अर्पण केलं ते देवपित्याने मान्य केलं आणि देवाचा क्रोध शांत झाला. देवाची जी देवाचं जे न्यायत्व होतं ते देव समाधान पावला. तोपर्यंत जरी देवाने शिक्षा दिलेली होती जलप्रलयाने वेगवेगळ्या रीतीने, तरी देवाचा क्रोध पापाविषयीचा शांत झालेला नव्हता, कारण देवाचा न्याय हा ते यथायोग्य आहे. पापाचं वेतन मरण आहे आणि म्हणून मानवजातीने जर पाप केलं तर मानवजातीला मरण देणं हे अत्यावश्यक होतं. परंतु तसं न करता त्याच्या पुत्राला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला मनुष्य रूपाने त्याने जगात पाठवलं आणि सर्व मानवजातीच्या वतीने त्याने देवाची शिक्षा भोगली आणि जीवन उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून देवाची कृपा माणसाला फक्त ख्रिस्ताच्या द्वारे, ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्या द्वारे प्राप्त होऊ शकतो.
की त्या वधस्तंभावर देव न्याय करणाराही ठरला आणि कृपा करणाराही ठरला, क्षमा करणाराही ठरला. या दोन्ही गोष्टी झाल्या हे आपण मागच्या संदेशात पाहिलं. आणि आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न, त्याचं उत्तर पाहू की ही देवाची कृपा प्राप्त होण्यासाठी कोणती गोष्ट अत्यावश्यक आहे. What is the one essential requirement? आणि ती रिक्वायरमेंट किंवा ती आवश्यकता म्हणजे आपण आपल्या स्वतःला लीन किंवा नम्र करणे. आणि मी तुम्हाला सांगतो की नम्रता किंवा लीनता हा एक निर्णय आहे, जो निर्णय तुम्ही आणि मी आपण घ्यायचा असतो. दुसरं कोणी आपल्या वतीने आपल्या ऐवजी घेऊ शकणार नाही. आणि म्हणून हे परमेश्वरा, तू मला नम्र कर किंवा लीन कर, ही प्रार्थना शास्त्राला धरून योग्य नाही. ही प्रार्थना चुकीची आहे. कारण परमेश्वर म्हणतो की तुम्ही स्वतःला नम्र करा, म्हणजे तो आपल्याला नम्र किंवा लीन करणार नाही, हे आपण करायचं आहे. आणि याविषयी याकोबाने त्याच्या पत्रात काय लिहिलं जरा पाहू. याकोबाचं पत्र याचा चौथा अध्याय आणि वचनं सहा आणि सात, याकोब चार सहा आणि सात तो लिहितो, तो अधिक कृपा करतो म्हणजे परमेश्वर. म्हणून शास्त्र सांगते, देव गर्विष्ठांचा विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो. म्हणून देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुमच्यापासून पळून जाईल. याकोब चार सहा आणि सात. आता या ठिकाणी देवाच्या देवाचे दोन प्रकारचे दृष्टिकोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो की देव गर्विष्ठांना विरोध करतो परंतु दीनांवर दया करतो. आणि मग याकोब असा लिहितो, म्हणून देवाच्या अधीन व्हा. म्हणजे जर तुम्हाला देवाची कृपा हवी असेल, पाहिजे असेल, तर तुम्ही गर्व, इगो हा बाजूला ठेवून आपण स्वतःला लीन करून देवाच्या अधीन होणं आवश्यक आहे. आणि मग तो पुढे असं म्हणतो की आपण जर स्वतःला लीन केलं आणि देवाच्या जर अधीन झालो तर काय होईल, आणि सैतानाला अडवा म्हणजे तो तुमच्यापासून पळून जाईल. म्हणजे एकदा जर आपण आपल्या स्वतःला देवाच्या अधीन केलं, नम्र केलं, तरच त्यानंतर आपण सैतानाला विरोध करू शकतो. परंतु देवाच्या अधीन न होता जर आपण सैतानाला विरोध करू लागलो तर आपण अडचणीत येणार.
म्हणून पहिली गोष्ट या ठिकाणी जी सांगितली ती ही की म्हणजे सबमिशन किंवा अधीन होणे, देवाच्या अधीन होणे, पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट असा नव्या करारात सांगितलेला, पहिले पेत्र पाच पाच आणि सहा. दुसरी गोष्ट, आपण कोणाच्या अधीन झालं पाहिजे? पहिली गोष्ट देवाच्या अधीन झालं पाहिजे, जर देवाची कृपा पाहिजे असेल तर. आणि दुसरी गोष्ट, पहिले पेत्र पाच वचन पाच आणि सहामध्ये पेत्र असं लिहितो, तसेच तरुणांनो वडिलांच्या अधीन व्हा, तुम्ही सर्वजण एकमेकांची सेवा करण्यासाठी नम्रतारूपी कमर बांधा. तुम्ही म्हणजे कोण? चर्च मेंबर, मंडळीला लिहिलेलं आहे, म्हणजे देवाचे लोक. तुम्ही सर्व एकमेकांची सेवा करण्यासाठी नम्रतारूपी कमर बांधा किंवा एकमेकांच्या अधीन व्हा, कारण देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि लीनावर कृपा करतो. म्हणून देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की योग्य वेळी त्यांनी तुम्हाला उंच करावे. पहिले पेत्र पाच पाच आणि सहा. आता या ठिकाणी पेत्र पुन्हा एकदा लीन होण्याबद्दल किंवा नम्र होण्याबद्दल लिहितो. आणि हे लीन होणं कोणाच्या अधीन होणं, तर एकमेकांच्या अधीन. आपण जे देवाचे लोक, आपले ख्रिस्तामध्ये जे बंधू भगिनी, यांच्या आपण अधीन होणं, एकमेकांच्या अधीन होणं हे गरजेचं आहे. म्हणजे पहिली गोष्ट देवाच्या अधीन झालं पाहिजे आणि एकमेकांच्या म्हणजे देवाच्या लोकांच्या अधीन झालं पाहिजे. ही देवाची आवश्यकता आहे की आपण देवाच्या अधीन व्हावं आणि एकमेकांच्या अधीन व्हावं. आणि हे जर आपण ह्या दोन गोष्टी जर केल्या तर देवाची कृपा आपल्याला उपलब्ध होईल. पण मी तुम्हाला सांगतो, जरा ऐका, जोपर्यंत आपण देवाच्या अधीन होत नाही तोपर्यंत आपण एकमेकांच्या अधीन होऊ शकत नाही. पण जर आपण देवाच्या अधीन झालो खरंच, तर आपण खरंच देवाच्या लोकांच्या अधीन होऊ. म्हणजे ह्यावरून आपल्याला देवाच्या कृपेची गरज आहे हे आपल्याला समज समजतं की देवाच्या कृपेशिवाय हे होऊ शकत नाही. आता याचं सुंदर चित्र आपल्याला शास्त्रात पाहायला मिळतं, ज्यावेळेस मरियेकडे तो गब्रियल देवदूत संदेश घेऊन आला प्रभू येशूच्या जन्माविषयीचा, आणि त्यानंतर तिने जे गीत गायलं, ज्याला मॅरीज मॅग्निफिकॅट असं कॅथोलिक चर्च म्हणतं, त्यामध्ये मरियेने काय म्हटलं आता जरा वाचू. लूककृत शुभवर्तमान पहिला अध्याय शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस.
लूक एक शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो. म्हणजे बघा, मरियाने देखील त्याला प्रभू मानलेला आहे. माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे. म्हणजे मरियाला देखील तारणाऱ्याची गरज होती, तिने ते कबूल केलं आणि प्रभू येशूला तारणारा म्हटलेला आहे. किती विशेष आहे नाही का? देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा जीव, माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या दयनीयावस्थेकडे अवलोकन केले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील. आणि तेव्हापासून धन्य मरिया असं म्हटलं जातं. लूक एक शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस. आता या ठिकाणी आपण जे वाचतो ते हे की मरियाने देखील कबूल केलं की देव दीनावर कृपा करतो, दया करतो, की ज्यांना देवाची गरज आहे ह्याची ज्यांना जाणीव होते त्यांच्यावर तो दया करतो, कृपा करतो. परंतु ह्या उलट तो गर्विष्ठांचा धिक्कार करतो. ज्यांना असं वाटतं की आम्हाला देवाची गरज नाही, त्याच्या कृपेची गरज नाही, आम्ही परिपूर्ण आहोत, त्यांचा देव धिक्कार करतो किंवा त्यांना नाकारतो, परंतु दीनांवर दया करतो. आता कशामुळे देवाची कृपा आपल्याला मिळू शकत नाही, कोणतं अडखळण नसतं, हे सांगण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला की ज्यावेळेस आपण स्वतःला इतरांपेक्षा अधिक धार्मिक समजतो, समजू लागतो त्यावेळेस, आणि त्याच्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला की हे किती धोक्याचं आहे की आपली धार्मिकता आणि त्यामुळे देवाच्या कृपेपासून आपण कसं वंचित राहतो. आणि हा दाखला लूक शुभवर्तमानाच्या अठराव्या अध्यायात आपल्याला वाचायला मिळतो. लूक अठरा आणि याच्या नवव्या वचनापासून तर चौदाव्या वचनापर्यंत. नवं वचन बघा, आपण नीतिमान आहोत असे जे कित्येक स्वतःविषयी भरोसा करून इतर सर्वांना तुच्छ मानत होते त्यांनाही त्याने म्हणजे प्रभू येशूने हा दाखला सांगितला. लूक अठरा नऊ. म्हणजे हा दाखला कोणाला उद्देशून सांगितलेला आहे? एका विशिष्ट प्रकारच्या लोकांना. आणि ते लोक म्हणजे आपण नीतिमान आहोत असे जे स्वतःला समजत होते आणि दुसऱ्यांना तुच्छ लेखित होते ते म्हणजे अर्थातच शास्त्री आणि परुशी.
आणि मग पुढं आपण असं वाचतो की एक परुशी व एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करण्यास वर मंदिरात गेले. परुशी हे परुशी लोक कट्टरपंथी होते. ते तंतोतंत नियमशास्त्राचं पालन करत होते असं दाखवत होते आणि सर्व सण, दशांश देणं, भक्ती, उपास वगैरे सर्व काही काटेकोरपणे पाळत होते. तर एक परुशी व एक जकातदार म्हणजे टॅक्स कलेक्टर, आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसर आपण म्हणू शकतो, हे दोघे जण चर्चला गेले. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली. बघा, त्याने देवाशी नाही स्वतःशी प्रार्थना केली. जरा ऐका, म्हणजे आपण स्वतःशी प्रार्थना करू शकतो का? हो. त्याने स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसं लुबाडणारी, अन्यायी, व्यभिचारी आहेत, त्यांच्यासारखा किंवा ह्या जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानतो. <laughs> काय प्रार्थना आहे बघा. मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो, जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. जसं काही देवाला माहीत नाही. आणि काही जणांची प्रार्थना अशीच असते की देवाचं देवाला काही माहीत नसल्यासारखं ते सगळं त्याला सांगायला लागतं. जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी करून दृष्टी लावण्यास देखील न धसता आपला ऊर बडवत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. म्हणजे तो जकातदार, त्याला जाणीव झाली की आपण पापी आहोत, आपण देवाच्या दयेचे, कृपेच्या, क्षमेच्या लायक नाही आहेत, आशीर्वादाच्या लायक नाही आहेत, आपण शिक्षेच्या लायक आहोत. पण ती शिक्षा आपण तेव्हा चुकवू शकतो जेव्हा देव दया करेल. आणि म्हणून दया म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक आहोत ते देवाने आपल्याला न देणं, आणि कृपा म्हणजे त्याच्या उलट ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. आणि परमेश्वर देव दयाळू पण आहे, कृपाळू पण आहे. म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते आपल्याला देतो, आणि जे आपल्याला द्यायला पाहिजे ते आपल्याला देत नाही. आपल्याला पापांची शिक्षा द्यायला पाहिजे, जशास तसं त्याने वागायला पाहिजे, पण तसं वागत नाही, म्हणजेच तो दयाळू आहे. तर हा माणूस जकातदार, इन्कम टॅक्स ऑफिसर, चर्चमध्ये न जाता तो लांब बाहेर उभा राहून म्हटला की हे पा हे देवा, मज पाप्यावर दया कर. म्हणजे आपण पापी आहोत याची त्याला जाणीव झाली आणि हे त्याने देवाजवळ कबूल केलं. आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताची प्रतिक्रिया काय होती बघा. म्हणजे ह्या माणसाने स्वतःची तुलना इतरांशी केली नाही, त्याने कोणाकडे पाहिलं नाही, त्याने वर देवाकडे पाहिलं. त्याने वर पाहायला देखील त्याची हिंमत झाली नाही, पण त्याने मनापासून अशी प्रार्थना केली की मज पाप्यावर दया कर.
आणि मग प्रभू येशूची प्रतिक्रिया काय बघा, वचन चौदा, मी तुम्हाला सांगतो त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरवून खाली आपल्या घरी गेला. हा म्हणजे कोण? तो इन्कम टॅक्स ऑफिसर, जकातदार, ज्याने म्हटलं की मज पाप्यावर दया कर, तो नीतिमान ठरून घरी गेला. किती शॉकिंग आहे ना का, धक्कादायक आहे की जो चर्चमध्ये पहिल्या बेंचवर बसलेला होता आणि जोरजोराने लांब लांब प्रार्थना करत होता तो नाही, पण देवाने ह्याची प्रार्थना ऐकली. आणि हे प्रभू येशूचे शब्द आहे की मी तुम्हाला सांगतो त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून घरी गेला. म्हणजे देवाने त्याची क्षमा केली, त्याच्यावर दया केली. आणि मग तो काय म्हणतो जरा ऐका, कारण जो कोणी स्वतःला उंच करतो तो नमवला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवतो तो उंच केला जाईल. हा देवाच्या राज्याचा नियम आहे. पण जगाचा नियम त्याच्या उलट आहे, पण देवाच्या राज्याचा नियम हा वेगळा आहे. तर कशावर भर दिलेला आहे परत एकदा? नम्र होण्याबद्दल, लीन होण्याबद्दल, की स्वतःला नम्र करा. आता तो परुशी देवाच्या कृपेपासून, दयेपासून का वंचित राहिला? त्याला देवाच्या दयेचा, कृपेचा अनुभव का आला नाही? कारण तो स्वतःला अति धार्मिक समजत होता, नीतिमान समजत होता. त्याला वाटत होतं मी हे सर्व काही करतो म्हणजे देवाने माझी क्षमा केलीच पाहिजे, माझा आशीर्वाद दिलाच पाहिजे. म्हणजे तो काय करतो ह्याच्यावर त्याचा विश्वास होता. आपल्याला, आपण पापी आहोत, आपल्याला शिक्षेची गरज आहे, देवाच्या दयेची गरज आहे, ह्याची त्याला जाणीव झालेली नव्हती बघा. आणि म्हणून तो नीतिमान ठरून घरी गेला नाही. तो जसा चर्चला आला तसाच घरी गेला, पण हा माणूस जसा आला तसा घरी गेला नाही. Praise the Lord. त्याने कोणाशी तुलना केली नाही आणि म्हणून त्याच्या आणि देवामध्ये कोणतंही अडखळण राहिलं नाही. त्याने जसं मनापासून देवाला समर्पण केलं, देवाच्या अधीन झाला, मनापासून पश्चाताप केला, पापी आहोत हे कबूल केलं, दवे देवाच्या दयेची याचना केली आणि तो नीतिमान ठरला आणि घरी गेला. देवाने त्याचा स्वीकार केला, त्याची क्षमा केली. आता मला तुम्हाला सांगू द्या, धार्मिकता किंवा आपल्या स्वतःची धार्मिकता किंवा धर्माचरण ह्याच्याबद्दल सावध राहा. या ठिकाणी वॉर्निंग आहे की कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण इतरांपेक्षा चांगले आहोत, धार्मिक आहोत म्हणून, आणि आपण कोणीतरी विशेष स्पेशल आहोत, परंतु आपली धार्मिकता ही चिंध्या समान आहे.
आपण किती चांगले आहोत असं म्हणून देवापुढे येऊ नका. किती धार्मिक आहोत म्हणून नाही, कारण तसं जर आपण आलो तर आपल्याला देवाच्या दयेचा अनुभव येणार नाही आणि आपण देवासमोर नीतिमान ठरणार नाही. म्हणून एकमेव अट, देवाची कृपा जर आपल्याला पाहिजे असेल, मिळवायची असेल, तर एकच अट आहे की आपण स्वतःला देवापुढे लीन आणि नम्र करणे. आणि मी तुम्हाला सांगितलं की नम्र होणं किंवा लीन होणं हा एक निर्णय आहे. हे देव करत नाही, हे आपोआप होत नाही, हे हा आपला निर्णय आहे. आणि माझी प्रार्थना आहे की तो निर्णय जर तुम्ही घेतला नसाल तर तुम्ही घ्याल आणि त्याच्या कृपेचा अनुभव घ्या. आज आपण इथेच थांबू. ही सिरीज सुरू राहील आणि कृपा ह्याच्याबद्दल आणखी काय पवित्र शास्त्रात सांगितलेलं आहे हे आपण येणाऱ्या संदेशात पाहणार आहोत. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.